नमस्कार मित्रांनो, आजच्या या लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज अखंड महाराष्ट्राचा फोटो ठेवलेला आहे थंबनेलला, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की काय म्हणतात त्याला, मुंबई ते पुणे हिरवट रेषा दिसत आहे आणि वरती हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावरती जी वाहतूक जेवढ्या पट्ट्यात चालू आहे तर ती हिरव्या रेषेत दिस दिसत आहे. म्हणजे आत्ता जी पूर्ण वाहतूक सध्या चालू आहे तिथं तुम्हाला हिरवी रेषा दिसत आहे. नमस्कार मित्रांनो, काय पोल स्टार्ट केल्याशिवाय तुम्हाला कमेंट करता येत नाही का? महाराष्ट्र घडताना पाहायचा. प्रश्न दिसतोय का तुम्हाला? बापरे, काय झालं? थोडं जरा तांत्रिक बिघाडी झाली, दिसायला लागलं का? म्हटलं मित्रांनो, आत्ता थंबनेल आपण बॅनर ठेवलेला आहे महाराष्ट्रातले विद्यमान एक्सप्रेसवे, आणि उद्या भविष्यात ज्यावेळेस नवीन एक्सप्रेसवे येऊ घातलेले आहेत तर ते फक्त पाहायचे का आणखीन त्याच्या आशयाने काय घडवायचं आहे आपल्याला? महाराष्ट्र घडताना फक्त पाहत राहायचं आहे का घडवायचा पण? आजचा प्रश्न आहे.